नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीने गुळ शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. तर हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत, कॅल्शियम व प्रोटीनने परिपूर्ण असा आहार आहे. सकाळच्या वेळी एक लाडू आणि एक ग्लास दूध खाल्ल्यावर एक पूर परिपूर्ण आहार आपल्याला मिळतो. तर नक्की एकदा ट्राय करा. तर ह्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मी ते अर्धा किलो शेंगदाण्याचे प्रमाणानुसार लाडू दाखवणार आहे. तर इथे अर्धा किलो शेंगदाणे छान आपल्याला मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवूनच खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता छान पाच ते सहा मिनटं झाल्यानंतर टलफराला छान एक तडे गेलेले आहेत आणि तडे जाऊ लागल्यानंतर पुन्हा एकदा अजून पाच मिनटं आपल्याला खरपूस असे शेंगदाणे आतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता टलफरं छान ब्राऊन अशी हो झालेली आहेत आणि हे शेंगदाणे छान खरपूस भाजल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये काढून थंड करून घेणार आहोत. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही हातानेही टलफरं काढू शकता. जरा ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी शेंगदाण्याच्या आतील म्हणजे जेव्हा आपण फोडतो त्यामध्ये एक टोक असते, त्यामुळे पित्ताचा त्रास वाढू शकतो. तर ते आपल्याला ह्यामध्ये लाडूमध्ये वापरायचे नाहीत, म्हणून पेल्याच्या साहाय्याने हे शेंगदाणे मी अर्धवट फोडून घेणार आहे. तसेच टलफारही अतिशय पौष्टिक असतात, म्हणून सर्व शेंगदाणे मी फोडून घेणार नाही, बऱ्यापैकी टलफारासकट शेंगदाणे ठेवणार आहे. आणि शेंगदाणे अशा प्रकारे आपण जेव्हा पाकडतो तेव्हा घरभर पसारा होतो, घाण होते, तर तो होऊ नये म्हणून अशा प्रकारे एक झाऱ्या घेऊन अशा प्रकारे शेंगदाणे छान ह्या झाऱ्याने चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून परातीतच टलफारं राहतील आणि आपला पसाराही होणार नाही. तर सर्व शेंगदाणे अशा प्रकारे साफ करून झाल्यानंतर अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. इथे गुळाचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता, पण हे योग्य प्रमाण आहे. तर इथे सुंठ पावडर एक चमचा आणि वेलची जायफळ पावडर अर्धा लहान चमचा घेतलेला आहे, कारण सुंठ व वेलची जायफळमुळे ह्या लाडूची पौष्टिकता अजून वाढली जाते. तसेच सर्दी खोकल्यासाठी अतिशय गुणकारी आहेत म्हणून इथे वापरले आहेत. तुम्हाला जर नको असेल तर नाही वापरले तरी चालतील. तर मिक्सर भांड्यामध्ये गूळ शेंगदाणे थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन वेलची जायफळ पावडरही घेतलेली आहे, वरून एक मूठभर शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करून आपल्याला जाडसर असे हे मिश्रण बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे क्वांटिटी जास्त असल्याकारणाने मिक्सरच्या भांड्याला दोन ते तीन वेळा हे मिश्रण मी फिरवून घेणार आहे. पण हे मिश्रण फिरवताना शेंगदाणा शेंगदाणे जाडसर राहतील ह्याची खात्री ठेवावी. तर अशा प्रकारे मिक्सर चालू बंद करून सर्व मिश्रण मी बारीक करून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे अर्धवट राहिल्या कारणाने लाडू खाताना जेव्हा अर्धवट शेंगदाणे दाताखाली येतात तेव्हा अतिशय अप्रतिम लागतात. तर हे सर्व मिश्रण मी एकसारखे एकजीव करून घेत आहे, जेणेकरून ला लाडू मध्ये गूळ व वेलची सुंठ पावडर एकसारखी मिक्स होईल. तर छान मिक्स करून झाल्यानंतर पाहू शकता लाडू छान वळले जात आहे. अवघ्या काही मिनिट सेकंदातच लाडू वळला जात आहे. हे लाडू तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात वळू शकता, पण नक्की एकदा हे लाडू तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. हे लाडू उपवासालाही चालतात, तसेच लहान मुलांच्या टिफिनसाठी, तसेच सकाळच्या वेळी वयात येणाऱ्या मुलांना, तसेच वयोवृद्धांना एक लाडू आणि एक ग्लासभर दूध जर दिले तर हा त्यांचा परिपूर्ण आहार बनतो. तर नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.